जय भीम. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar आंच्या जयंतीच्या सभागृहातील सर्व सर्व सैनिकांना शुभेच्छा. मंचावर उपस्थित सर्व अधिकारी वर्गांना माझा जय भीम. आता आपल्यासमोर गणेश भोईर सरांनी आर टी ईच्या संदर्भात जो काही नवीन दोन नऊ फेब्रुवारीला जो काही निर्णयामध्ये बदल आला त्याचा परिणाम काय झाला त्याबद्दल सविस्तर मांडलेला आहे. आता मी तेच पुन्हा मांडण्यापेक्षा मी असं सांगेल की सरकारने मागच्या वर्षी आणखीन एक असा निर्णय आणला शाळांच्या पटसंख्येच्या बाबतीमध्ये. पटसंख्येच्या बाब म्हणजे कारण आपण आर टीच्या प्रवेशासाठी काय एवढं आग्रही आहोत, आपल्याला असं वाटतं ना की म्हणतात मराठी शिकलं पाहिजे, आपल्या मातृभाषेत शिकलं पाहिजे. अनुदानित शाळांचं त्यांनी सांगितलं सरांनी, गणेश सरांनी, की अनुदानित शाळांमध्ये पगार मिळतो पण शिक्षण तसं मिळत नाही. आता हा एक भाग झाला. बघा, आपल्या देशामध्ये एकंदरीत आपण जेव्हा अभ्यास करतो तर सगळी सगळ्या देशामध्ये हीच अवस्था आहे शिक्षणाची आणि समाजाच्या एकूण शैक्षणिक परिस्थितीची. महाराष्ट्रापुरतं विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या काळात सरकारनं पटसंख्येच्या बाबतीतही घोळ घातला. कमी पटसंख्या असलेल्या शाळांना त्यांनी म्हणजे तिथे शिक्षक जे असतील, म्हणजे पाचवी ते सहावीच्या वर्गासाठी एक शिक्षक, अशी एक शिक्षकी, एकशे पस्तीसच्या संख्या कमी संख्या असेल, पटसंख्या असेल तर तिथे मुख्याध्यापकच नाही, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. मागच्याच या महिन्यामध्ये एक असा निकाल आला, म्हणजे एक संशय लोकांनी हे काढलं की पंचवीस हजाराहून अधिक शाळांना मुख्याध्यापकच नाही. आता सभागृहामध्ये अध्यक्षच नसला तर कसं चालेल? तर तसं त्या शाळेमध्ये मुख्याध्यापकच नाही तर शिक्षण कसं मिळेल? बरोबर आहे. पाचवी ते सहावीसाठी एकच शिक्षक, परत त्याच्यात त्यांनी वीस पटसंख्या असल्या संख्या कमी असेल तर आणखीन तेही रद्द करणे, म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीचा. आता इथे शहरी भागात याचा परिणाम होत नाही, याचा जास्तीत जास्त परिणाम गावखेड्यात आदिवासी भागांमध्ये जास्त होतो. तिथे घरात शिक्षण नाही आहे, ते जे मिळणार शाळेत मिळणार. आणि मग अशा वेळेस जर शिक्षकच नसेल, एकच शिक्षक चार पाच वर्गांना शिकवत असेल तर ते शिक्षण कसं मिळेल? म्हणजे मी ज्या गावामध्ये आता सध्या आहे काही काय काळापुरते, तिथलं मला असं लक्षात आलं की त्यांना जे पुस्तक दिलं हल्ली शासनाने नवीन मरा म्हणजे त्यांचं दोन जे काही पुस पूर्वी आपल्याला इतिहासाचं भूगोलाचं असे वेगवेगळे पुस्तक असायचे, आता ते दोनच, म्हणजे सरकार म्हणजे सरकारचं असं असतं जे आपण मागत नाही ना ते आपल्याला सरळ असं देतात सरकार, आणि जे मागत आहोत ते आम्ही तुम्हाला देणार नाही. आपण शिक्षण मागतो, सरकार नाही. आपण साड्या मागितल्या का पब्लिकने तर दो-, तरीही सरकार लोकांना साड्या वाटत आहे. म्हणजे जे नको आहे, म्हणजे आम्ही जे मागत नाही आहोत ते देत आहेत, ज्याची आवश्यकता आहे, जे आपण मागत आहोत ते देत नाही. आता हा जो मुद्दा म्हटला मी तुम्हाला की हे जे शिक त्यांनी, कारण त्या झेडपीच्या शाळांमध्ये जे मुलं जात आहेत सध्याच्या अवस्थेला, मुलं हुशार आहेत, त्यांच्या बोलताना क-, कळतं की ही अतिशय शार्प मुलं आहेत, पण त्या शाळेत गेल्यानंतर त्याला शिकवलाच जात नाहीये. तो अभ्यासक्रम जो लावलेला आहे, शासनाने सांगितलेला आहे की हे, हे म्हणजे मा-, श-, शिक्षण संस्थेचा संचालकांनी की हा हा अभ्यास आहे, पण तो अभ्यासच शिकवला जात नाही. त्याच्यात जो पाठ आहे त्याला जाऊन वाचू नये, तू याचं कर, म्हणजे जे करायला हवं आहे ते करून घेतल्या जात नाही. म्हणून तुमच्या आमच्या सा-, पालकांचा आग्रह आहे की या शाळेतल्या शिक्षकांना पगार मिळत आहे, ही मंडळी शिक, कारण ते लक्षात येत आहे, त्यांच्या लक्षात येत नाही, ज्यांना पर्यायच नाही ते त्या शाळांमध्ये पाठवत आहेत. म्हणून आपल्यासारखा पालक आपण म्हणतो की या शाळा सोडून आपण दुसऱ्या शाळांमध्ये जिथे त्या शिक्षणाला आम्हाला लाभ मिळेल आणि ती मिळेल. म्हणून हा आर टी ईचा म्हणजे तो काही आम्ही सुरुवातीपासूनच गायकवाड सर आणि सर्वजण त्याच्या विरोधात होतो, पण निकलेसो लाभ या अर्थाने त्या आर टी ईच्या मागे आहोत. हा एक भाग. याच एज्युकेशन म्हणजे सरकार अनेक पद्धतीने तुमचं केवळ आर टी ईच नाही तर तुमचा स्कॉलरशिप फीशिपच्या बाबतीत जसं पूर्वी मिळतच होती, पण अलीकडच्या दोन हजार चौदा पासून त्याच एका जण मुलाला पॉलिटेक्निकला ॲडमिशन देण्यात आलं. त्या तो ज्या शाळा म्हणजे विद्यालयात शिकत आहे त्या विद्यालयाच्या म्हणजे त्यांचं जे संस्थाचालक आहेत त्यांनी एक पत्र दिलं आणि त्या पत्रावर सरळ सरळ पत्र आहे, त्या पत्रावर लिहिलं की तुम्ही तुमची फी कधी भरणार आणि तुम्ही म्हणजे त्यांनी अनेक मुद्दे मांडले त्याच्यात आणि खाली पालकांची सही. तर मी त्यां-, त्याने मला सांगितलं की मॅडम असं असं आहे, तर मी म्हटलं आपण भरणारच नाही आपली फी, आपली फी सरकार भरणार आहे. तर त्या पत्रावर सही म्हणजे आपण समजा जे लोक आपल्याकडे येतात त्यांना आपण देतो. तर जसं सर मगाशी असं म्हणाले की दलाची शाखा कशी म्हणजे दलाचं साम्राज्य म्हणजे हे जे जो हा मॅनपॉवर कसा वाढला पाहिजे, तर आपण हा इथे जी प्रबुद्धांची कार्यशाळा आहे याच्यातून कसं लढलं जा गेलं पाहिजे, पत्र कसं गेलं पाहिजे, आपला पुढचा मुद्दा काय असायला हवा, याचं जे नॉलेज हवं आहे आपल्याला ते या अशा प्रकारच्या आपल्या शिबिरांतून कार्यशाळातून होतं. कारण एज्युकेशनच्या बाबतीत अनेक मुद्दे आहेत, ते असं असं सरळ असते ह्या इथून इतकं इथून इतकं असं नाही होत, पण ह्या सगळ्या जो भाग बाबी आहेत, जसं सरांनी सु-, सुरुवातीला दोन नावांची नमूद केलं की त्या मंडळींनी प्रचंड पैसा ट्युशन ट्युशनला लावला आणि मुलांना शिकवत आहेत, पण हे सर्वांना शक्य नाही आहे. शक्य नाही आहे म्हणून आपण म्हणून तरी आपण ह्या हे जो हा आंदोलनाचा पवित्रा घेतला पाहिजे. आणि हा जो भाग आहे की सरकार तुमच्या विरोधात कसं आहे, म्हणजे कसं सध्या देशात चालू आहे, घोडे खा रहे ग्रास म्हणजे गवत आणि गधे खा रहे च्यवनप्राश, म्हणजे आपल्याला काही घेणं देणं नाही, ज्याच्याकडे आहे तो भरपूर कर हे करत आहे आणि ती त्याची संख्या कमी आहे, ज्याची नाही आहे त्याला हे आहे. त्याच्यासाठी आपण हा पवित्रा घेत आहोत. मी इतकंच सांगेल की बाबा हे जे एज्युकेशनसाठी आपण आर टी आयच्यासाठी मुद्द्यासाठी इतकं प्रभावीपणे याच्यात मांडत का आहोत, कारण इथे शिकवल्याच जात नाही आहे, पिढ्यानपिढ्या बर्बाद होत आहेत. सध्या देशामध्ये म्हणजे अशा एज्युकेशन सिस्टममुळे देशातल्या म्हणजे जसे युवकांची संख्या आपल्याकडे सर्वात जास्त आहे, तर शंभर युवकांच्या मागे त्र्याऐंशी युवक हे बेरोजगार आहेत, अशी अवस्था. आणि हे कामुळे आलं, मी शाळेत गेलो म्हणजे नोकरीला नाही, मी चांगल्या शाळेत उत्तम शिक्षकाच्या हातून मी जर शिक्षण घेतलं, म्हणजे मी असं म्हणते की आजही मला माझा चौथीचा पाठ्यपुस्तक आजही मला आठवतं, तर मला शिक्षक उत्तम लाभले होते. मग आजही जर मला शिक्षण चांगलं मिळालं तर या देशाची, कारण प्रधानमंत्रींचं आपण एक साधं या काहीतरी उघडलं मोबाईलचं तर पटकन आपल्याला ॲड येते देशाचा विकास, म्हणजे प्रधानमंत्री लगेच देशाचा विकास हा केला, पण नेमका विकास काय केला जो आपण मागितला नव्हता त्याबद्दल सरकार बोलत आहे. पण जे मी मागत आहे, मला आम्ही शिक्षण मागत आहोत, शिक्षण आम्हाला दिलं तर आम्ही प्रॉपर त्याचा आम्हाला उपयोग होईल आणि जेणेकरून आमची आर्थिक प्रगतीकडे अधिक वाटचाल होईल, या देशाच्या भौतिक संपन्नतेने आमचा अतिभाग राहील, या अर्थाने मी असं म्हणते. तर मी इतकंच बोलते, मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.